इतर पदार्थ याच्यात फरक काय? अनेका रसे मरण गाठी येणे तुटी संसारे. विषयाच्या सेवनाचा लाभ काय? विषय सेवन करून पदरात काय पडणार आहे? दुःखच, मृत्यू. पण नामचिंतनाचा परिणाम काय? नाम घेता उठा उठीन वय संसाराशी तुटी झालं. आणि म्हणून भगवंताचं नाम हाच आमच्या जीवनाचा आहार आहे. भगवंताच्या नामाशिवाय आम्ही आता जगूच शकत नाही. जसं जसं अन्न ग्रहण केल्याशिवाय आपण जगूच शकत नाही, तसं महाराज सांगतात आता देवाच्या नामाशिवाय आम्ही जगूच शकत नाही. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासी रसना येरा रसाविटे घेता घोटे अधिक हे. दादा, भगवंताच्या नामाची अधिक गोडी लागली की मग आपली अंतःकरण वृत्ती दुसऱ्या पदार्थाकड वस्तूकड जात नाही. दुसऱ्या वस्तूकड कोण जातो? ज्याला इथली गोडी माहित नाही ते, बरोबर, ते जातात. ते हे बघा, एकदम सोपं करतो. तुमच्या गावामध्ये गटार आहे का? बरोबर, गाव म्हणल्यावर गटार असणारच. गटार आहे. गटारीत किडे आहेत का? बोला ना. आहेत आहेत. मग गटारीतल्या किड्याने गटारीच्या बाहेर येऊन ग्रामपंचायतीच्या समोर बसून कधी आमरण उपोषण केलं का? कोर्टपर्यंत आम्ही गटारीत राहायचं काय? आमचा गोर गरिबाचा विचार होतो का नाही? बोला बोला. असं कधी असं कधी त्याने उपोषण केलं का? नाही केलं. का बरं? त्याचं कारण आहे, कारण आहे त्या गटारीतल्या किड्यांना हे माहीतच नाही काय गटारीच्या बाहेर छान असा सिमेंटचा रस्ता आहे. तो रस्ता मंदिर मंदिर हा मंदिर कुठे आहे? मंदिराच्या समोर येतोय. तिथं दर्जेदार असा देखणा मंडप दिलेला आहे, उत्कृष्ट लाऊडस्पीकरची व्यवस्था आहे, छान अशी कूलर लावलेले आहेत, ज्ञानेश्वरीचं पारायण आहे, गाथेवरचं भजन आहे, दुपारी राम कथा, हरिपाठ, कीर्तन, रात्री जागर, पहाटे काकडा. हा कीर्तनाचा, काकड्याचा, हरिपाठाचा, कथेचा आनंद, पारायणाचा आनंद, या मंडपातला आनंद गटारीतल्या किड्यांना माहीतच नसल्यामुळे ते गटारीतले किडे गटार सोडून इकडं कधी येण्याचा प्रयत्न करतच नाही.
कळ कळालं का?
बरोबर आहे ना? चुकतंय का माझं? येतात का इकडं ते? कोण? गटारीतले किडे. हे मी कोणाबद्दल बोलतोय? गटारीतले किडे. ते इकडं काय येत नाहीत, काय येत नाही? त्याचं कारण आहे त्यांना इथला आनंद माहीतच नाही. अरे ज्यांना इथला आनंद माहित आहे ते काही लोक लातूरून इथं आले, लांबून लांबून आले, लातूरून आले इथं, का तर त्यांना इथला आनंद माहित आहे. पण ज्यांना हा आनंद माहीतच नाही असे गटार सोडून गटारीतले इकडे इथे आले.